नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहत आहात Bharat 24 Taas. संपूर्ण माहिती, संपूर्ण सत्य. आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत जोगेश्वरी पूर्वमधील एका विकास कामामागचं ते सत्य, जे पाहून कोणाच्याही मनात एकच प्रश्न उभा राहील, रात्री झोपायचा हक्क हा कायद्याने दिलाय की विकासकांनी तो हिरावून घेतलाय? जोगेश्वरी पूर्वेतील राणेवाडी सोसायटी रोड नंबर 5 येथे धनतल नावाच्या विकासकाचं बांधकाम सुरू आहे. परंतु हे काम सुरू होण्याचा वेळ पाहिला तर ते काम दिवसा नव्हे तर रात्री सुरू होतं, तेही मध्यरात्रीच्या शांततेला छेद देत. रोज रात्री 12 ते पहाटे 2 ते 3 वाजेपर्यंत खड्डे खणणं, ड्रिलिंग, मातीचं लोडिंग, अनलोडिंग, ट्रकांची वर्दळ, इतक्या प्रमाणात आवाज होतो की संपूर्ण विभागाची झोप उडते. रहिवाशांच्या मते अशा प्रकारचं आवाजाचं प्रदूषण केवळ त्रासदायक नाही तर सहनशीलतेच्या सर्व मर्यादा ओलांडणार आहे. हे फक्त काम नाही तर लोकांच्या शांत जीवनावर केलेला एक थेट हल्ला आहे. मग प्रश्न असा उभा राहतो, हे कायद्याने योग्य आहे का? कायद्यानुसार Noise Pollution Regulation and Control Rules 2000 मध्ये स्पष्ट लिहिलं आहे की रहिवासी भागात रात्री 10 वाजल्यानंतर ते सकाळी 6 वाजेपर्यंत कोणताही मोठा आवाज करणारा विकास कामाचा उपक्रम परवानगीशिवाय चालता येत नाही. ध्वनीची कमाल मर्यादा 45 डीबी असून रात्री खड्डे खणणं, ड्रिल करणं, ट्रक चालवणं यासारखी कामं करण्यास स्पष्ट बंदी आहे. मग हा विकासक रात्री काम कसं चालवतोय? या कामासाठी परवानगी कुणी दिली आणि दिली असेल तर कोणत्या कायद्याचा आधार घेतला? काही रहिवाशांनी सांगितलंय की तक्रारी देऊनही फारसा फरक पडत नाही. तक्रार केल्याच्या दुसऱ्याच दिवशी तोच आवाज, तीच खोदकामं, तीच धूळ पुन्हा सुरू होते. म्हणजे विकासकासाठी नियम वेगळे आणि सामान्य नागरिकांसाठी वेगळे. या परिस्थितीत सर्वात मोठा प्रश्न असा की लोकांच्या झोपेचा हक्क, आरोग्याचा हक्क, शांततेचा हक्क, हे हक्क नेमके कोणाच्या मंजुरीनं रात्रभर पायदळी तुडवले जात आहे? बांधकामाच्या नावाखाली रात्री खोदकाम करणं म्हणजे कायद्याला अंगठा दाखवणं आणि नागरिकांच्या सहनशीलतेची दिवाळखोरी काढणं. हे ना नियमाला योग्य, ना नागरिकांसाठी सुरक्षित, ना प्रशासनाच्या जबाबदारीला शोभणारं. धनतल विकासकाचे हे रात्रीचं काम त्वरित थांबवलं जाणं आवश्यक आहे. कायद्याची चौकट मोडत असेल, परवानग्या नसतील, लोकांना त्रास होत असेल तर कारवाई केवळ अपेक्षित नाही तर अनिवार्य आहे. Bharat 24 Taas जोगेश्वरीसह संपूर्ण आसपासच्या परिसरातील या विकास कामांवर सतत लक्ष ठेवून राहणार आहे आणि ही बातमी आम्ही तोपर्यंत लावून धरू जोपर्यंत अशा बेकायदेशीर रात्रीच्या कामांना पूर्णविराम मिळत नाही. मी संदीप कसालकर, संपूर्ण माहिती, संपूर्ण सत्य घेऊन पुन्हा भेटू.